नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषय आहे प्रश्न तुमची उत्तर आमची. तर मित्रांनो, नांगराच्या संदर्भातील मला काही शेतकरी मित्रांनी प्रश्न विचारलेत आणि त्याच्यावरती मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, हे आहेत धुळे जिल्ह्यातील शेतकरी आणि यांनी मला एक कमेंट करून प्रश्न विचारला होता का सर, पॉप्युलर नांगर म्हणजे पॉप्युलर म्हणजे पी एस डब्ल्यू म्हणजे पॉप्युलर स्टील वर्क या कंपनीनं नवीन ब्रँड लॉन्च केला का किंवा पॉप्युलर bhoomi या नावाने नांगर त्यांचा आहे का, म्हणजे पॉप्युलरचा नांगर आहे का? तर मित्रांनो, पॉप्युलर ही कंपनी शहात्तर वर्षापासून कंपनीची शहात्तर वर्षापूर्वी स्थापना झाली असून आतापर्यंत कंपनी ही popular steel works P S W याच नावाने त्यांचा ब्रँड आहे आणि त्याच नावाने आहे. आणि पॉप्युलर bhoomi ही वेगळी कंपनी आहे, तिचा आणि हिचा कोणताही प्रकारचा संबंध नाही. पॉप्युलर bhoomi ही कंपनी आणि पॉप्युलर कंपनी ही वेगळी आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण दुसरा प्रश्न घेऊया. तर आणि हे आहेत पारनेर तालुक्यातील आवटी नावाचे प्रगतशील शेतकरी आणि त्यांनी प्रश्न विचारला का शेठ, पॉप्युलरच्या पारी ह्या घिसाड्याकून शेवटून घेतल्या पाहिजेत का आणि शेवटल्याच्या नंतर ह्या वागतात का? तर शेतकरी मित्रांनो, पार ही आपण जेव्हा श घिसडी शेवटतो आणि त्याच्याकडून पाणी देण्याचा प्रॉब्लेम येतो किंवा त्याचबरोबर पारीला शेवटून लांब शेंडे काढले जातात, त्यावेळेस पॉप्युलरची पार ही वाकल्या जाती. तिसरा प्रश्न लिमगावचे जाधव साहेबांनी विचारला आहे का त्यांचं म्हणणं असं आहे का पॉप्युलर नांगर हा घ लगेच जमिनीवर न घुसता घसरला जातो, लोकल नांगर हा टेकावल्या टेकावल्या घुसतो, तर याचा फायदा किंवा तोटा काय? तर शेतकरी मित्रांनो, पॉप्युलर नांगर याचं सूत हा योग्य आहे, त्याचबरोबर त्याचं तो हा शेव आहे, कारण तो टेकावल्याच्या नंतर तो आठ फुटापर्यंत किंवा जादा कमी अंतर हे वरखडल्या जातं आणि वरखडल्यानंतर जो घुसून जमीन धरून व्यवस्थित कडीपर्यंत सारख्या मापावर चालतो, जेणेकरून ट्रॅक्टर हा लोडवर वर चालत नाही आणि हीच पॉप्युलरची खासियत आहे. तर त्याऐवजी लोकल नांगर हा जमिनीवर टेकवल्या टेकवल्या लगेच दोन फुटाच्या आतमध्ये घुसतो, तर त्याचा परिणाम असा होतो ट्रॅक्टर हा लोडवर चालतो, कारण तो नांगर हा करार केलेला असतो आणि त्याच्यामुळं त्याच्यामुळं तो लोडवर चालतो. तर पॉप्युलरचा हा नांगर हा घसरला जातो, घसरल्यानंतर हा शेवटपर्यंत व्यवस्थित चालतो आणि ही तर खास पॉप्युलरची खासियत आहे आणि त्याच्यामुळं लोक त्याच्यावरती फिदा आहेत, कारण नांगर चालवायला एकदम मोकळा चालतो आणि त्याच्या दोन्ही बाजू सारख्या लागतात आणि पलटी पण व्यवस्थित पडती. तर मित्रांनो, प्रश्न हा तिसरा आहे का पॉप्युलरला स्प्रिंग लोकल नांगराची चालती का? तर मित्रांनो, मोठ्या नांगराला लोकलची स्प्रिंग चालती, परंतु ती लवकर खराब होती, कारण त्याचं अंतर मोठं असतं. छोट्यालाही स्पेशल पॉप्युलरची स्प्रिंग लागती. तर शेतकरी मित्रांनो, हा शेवटचा पाचवा प्रश्न. तर आणि आणि हा अगदी शेतकऱ्याच्या काळजाला हात घालणारा प्रश्न. हा प्रश्न विचारला आहे बीडवरून चव्हाण साहेबांनी. तर चव्हाण साहेबांचं म्हणणं असं आहे की पॉ ओरिजिनल पॉप्युलर नांगर हा कसा ओळखायचा? तर मित्रांनो, पॉप्युलर नांगर ओळखवताना सगळ्यात महत्त्वाचं आपलं जे लक्ष द्यायचं ते पॉप्युलर नांगराच्या पेटीवरती. पेटीवरती पॉप्युलर म्हणून इंग्लिशमध्ये नाव लिहिलेलं येतं. त्याच्या खालच्या साईडला गोलमध्ये हा श शिक्का आहे पी एस डब्ल्यूचा. त्याच्यानंतर हाऊजिंगवरती पी एस डब्ल्यूचा राऊंडमध्ये शिक्का येतो. त्याच्यानंतर मोठा नकाशावरती शिक्का येतो पी एस डब्ल्यूचा. त्याच्यानंतर छोट्या नकाशावरती येतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शिक्का हा शिक्का अजून हा हँडल होल्डरवरती आणि त्याचबरोबर शेरपट्टीवरती येतो. आणि मित्रांनो, हा आपण जो स्प्रिंग शॉफ्ट ॲसेंब्ली पूर्ण येते त्याच्यावरती पण एक शिक्का येतो. तर मित्रांनो, त्यांचं म्हणणं असं होतं की चव्हाण साहेबांचं का शिक्का हा नांगराच्या पहिल्यांदा मांडीवरती येत होता, तो आता येतो का? तर मित्रांनो, हा मांडीवरती वगैरे शिक्का येत नाही आहे पी एस डब्ल्यूचा. आता मी दाखवलेल्या एवढ्या ठिकाणी पी एस डब्ल्यूचा शिक्का येतो. आणि मित्रांनो, अजून शिक्का हा पारीवरती एक येतो. तर मित्रांनो, तुम्हाला समजलंच असेल का पॉप्युलर नांगर ओळखायचा कसा. आणि मित्रांनो, याच्याबद्दल काही शंका असेल किंवा काय असेल तर मला कमेंटमध्ये तुम्ही मेसेज करा अथवा फोन करा. आणि पारनेर तालुक्यात किंवा पारनेर ता भाळवणी गावापासून शंभर किलोमीटरच्या आतमध्ये कोणी शेतकरी मित्र असेल किंवा त्या त्यांनी पण नांगराची खरेदी करायची असेल तर मला कॉल करा. मी पॉप्युलरचा अधिकृत डीलर आहे कंपनीचा. आणि मित्रांनो, बाहेर गावा बाहेर जिल्ह्यावरून किंवा तालुक्यावर येथील जर शेतकरी असेल तर मी त्यांना जास्तीत जास्त ऑफर देण्याचा प्रयत्न करतो आणि कमीत कमी त्यांना ट्रान्सपोर्टला परवडन अशामध्ये अवजार म्हणजे नांगर देतो. तर मित्रांनो, माझ्याकडे सर्व प्रकारचे शेती अवजारे भेटते आणि ही माहिती समजली असेल अशी आशा करतो. धन्यवाद.